नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी अर्धापूर या ब- शेळी बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. मित्रांनो वार शुक्रवारी हा शेळ्याचा बाजार भरतो मित्रांनो. तर पाहू शकता अं, पाऊस चालू असल्यामुळे शेळ्या का जास्त आलेल्या नाही मित्रांनो. छोटासा बाजार भरलेला आहे. त्यात शेळ्याचा बाजार खूप मोठा असतो मित्रांनो बाजार. तर पाहू शकता पावसामुळे शेळ्या कमी आलेल्या आहेत. तर पाहू शकता मित्रांनो समोर पाऊस चालू आहे. तर काय सांगली किंमत तिची? किंमत काय सांगली?
पंधरा हजार.
पंधरा. गाभण आहे का मित्रांनो? पंधरा हजार किंमत सांगायला तर गाभण शेळी आहे. पाहू शकता तुम्ही. हिची काय सांगली भाई मधलीची?
हिचे काय सांगितलं? तिचे साडे सोळा.
साडे सोळा हजार मित्रांनो. दादा शेळी आहेत. तर आपल्या वस वसमतच्या शेळी बाजार पण येतात मित्रांनो.
हा, आपली शूटिंग आहे आपली. हा, वसमतला येता कुठे येता?
हिची काय म्हणली किंमत?
हिचे साडे अठरा.
साडे अठरा. गाभण आहे का?
हो, लागलेली दोन महिन्याची.
गाभण आहे मित्रांनो. दोन मॅच लागलेली आहे. कोणाला पाहिजे असेल तर शेवटला नंबर पण विचारतो. क्वालिटी एक नंबर असतात मित्रांनो शेळ्याच्या दादापाशी. गावरान शेळ्या आहेत.
हा, हिचे साडे पंचवीस.
साडे पंचवीस. दोन पिल्ले आहेत त्याच्या खाली.
विया झाली विया.
या झालेली आहे मित्रांनो. साडे पंचवीस हजार किंमत सांगेल तर क्वालिटी पाहू शकता तुम्ही. हिची काय सांगली दादा?
तिचे साडे सतरा.
साडे सतरा हजार. दोन पिल्ले आहेत का ते?
दोन किलो पाडबोकडे.
पाठवकरा आहे मित्रांनो. दोन पिल्ले आहेत. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची एक नंबर आहे.
सांगा साडे सतरा, ती बाराला द्यायची.
साडे साडेसतरा सांगायचे मित्रांनो, बारापर्यंत द्यायची म्हणाल तर. दोन पिल्ले आहेत. पाहू शकता समोर तुम्ही. तुमचा फोन नंबर सांगा दादा.
ब्याऐंशी झिरो आठ सत्तावन्न सव्वीस पस्तीस.
हा, कमी रमी होईल ना सौद्यामध्ये बसल्यावर?
हो.
कमी रमी होईल मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
एक किलो शेळी आतमध्ये
हिची काय म्हणली?
ही पाट आणि ही चढी आठ हजाराला देऊन टाकायची.
ती आठ हजार मित्रांनो म्हणाल तर.
साडेसातला मागणी झाली.
साडेसातला मागणी झालेली आहे. आठपर्यंत देण्याची दे- देणार आहे तर पाहू शकता. दाईची काय सांगली किंमत?
ते साडेनऊ.
साडेनऊ हजार रुपये मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. दोन पिल्ले आहे तिच्या खाली. माझ्या चॅनलचं नाव Akash Suryawanshi Vlog आहे. Akash Suryawanshi वीस हजार सबस्क्रायबर आहेत. तर पाहू शकता तुम्ही. घेतली का मार्केट?
यायचे हे काही त्याचं मटेरियल पडलं म्हणून कुठं दिलं नाही म्हणून आपल्याला.
मित्रांनो खूप मोठा बाजार असतो मित्रांनो. पावसामुळे बाजार पण इतका भरलेला नाही आणि बाजार पण संपत आलेला आहे मित्रांनो. पावसामुळे थोडा उशीर झालेला आहे. खूप मोठा बाजार असतो मित्रांनो शेळ्याचा. त्या ठिकाणी अं, बैलाचा, म्हशीचा, गायचा बाजार असतो. तर ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर पाहू शकता शेळ्या. या संपूर्ण शेळ्याची किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची एक नंबर आहे.
दादा काय सांगाल शेळीची किंमत?
साडे चौदा हजार.
साडे चौदा हजार. गाभण आहे का?
हो.
गाभण आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. शेतकरी व्यापारी या?
शेतकरी शेतकरी.
शेतकरी शेळ्या आहेत मित्रांनो. मजा संप संपालेला आहे मित्रांनो, तरी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हिची काय म्हणली?
साडे तेरा.
साडेतेरा. गाभण ही पण गाभण आहे मित्रांनो. हिची काय म्हणली?
साडेबारा.
साडेबारा हजार मित्रांनो, पाहू शकता. बकरे पण आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर विचारतो. नंबर सांगा दादा तुमचा.
एक्क्याण्णव तीस अठरा
हा,
एकतीस पासष्ट.
नाव काय तुमचं?
सुनील सोनटके.
गाव कोणतं आहे?
मेंढला.
मेंढला या ठिकाणचे मित्रांनो शेळ्या आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर पिल्ल्याची काय किंमत सांगली आहे? केवढ्याला पिलो एक? पाच हजार एक आहे का? बकरी आहेत ना? तर मित्रांनो पाच हजार रुपये मिळेल तर पाहू शकता तुम्ही पिल्ल्याची. बाजार मोठा भरला होता का?
खूप मोठा होता मोठा, तुम्ही उशीर आले.
कितला संपत्ती बाजार?
सांगा चॅनलचं नाव.
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मित्रांनो थोडा आपला उशीर झालेला आहे, त्यामुळे बाजार का मित्र आपल्याला भेटलेला नाही. तर आमच्या इकडे पाऊस चालू असल्यामुळे थोडं मला उशीर झालेला आहे. तर तुम्हाला थोड्या शेळ्याचे शेळ्या थांबलेल्या होत्या, तर मी तुम्हाला शेळ्याची किंमत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो हा अर्धापूरचा बाजार आहे, तालुका तालुक्याचा बाजार आहे मित्रांनो हा. तर कोणाला पाहिजे असेल तर शेळ्या नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मात्र नक्की चॅनल सबस्क्राईब करा. आपले एक दोन दिवसामध्ये आपले वीस हजार सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहेत.